सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनी व शिवजल ग्रुपतर्फे अकराव्या वर्धापन दिनानिमित्त विविध संकल्पनांचा शुभारंभ मुहूर्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुण्या प्रसिद्ध अभिनेत्री गिरीजा ओक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. शिवजल ग्रुप गेल्या अकरा वर्षांपासून स्वस्तातली घरं देण्यासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. सर्वात कमी बजेटमध्ये घर देण्याची संकल्पना शिवजल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन भोसले यांनी केली होती. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख, शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्रचे अनिकेत घुले, international international motivational coach Bhupendra Singh Rathod, निर्माण डेव्हलपर्सचे चेअरमन प्रकाश चव्हाण, येवले अमृततुल्यचे नवनाथ येवले, कॅफे you and मीचा संचालिका रत्नावली इंगळे, संचालक नितीन जाधव, पांडुरंग सोनवणे, राहुल देशमुख, रितेश सावंत, नवनाथ जाधव आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी शिवजल ग्रुपतर्फे शिक्षण संस्था सुरू करण्याच्या संकल्पनांची घोषणाही करण्यात आली. तसंच विविध प्रोजेक्टचे लॉन्च करण्यात आले. यावेळी शिवजल ग्रुपचे चेअरमन म्हणून उत्तम आबा नाळे, व्हाईस चेअरमन रोहिदास थोपटे म्हणून यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचं संयोजन एस बी आय एल ग्रुपचे संचालक मच्छिंद्र धुमाळे यांनी केले होते. सचिन भोसले यांचे संपूर्ण कुटुंब, आई सो अलका भोसले, वडील रघुनाथ भोसले, पत्नी सो शारदा भोसले आदी या कार्यक्रमात उपस्थित होते.
अरे खाली पकडा रे जरा, त्यांना दिसू दे.
हा, जरा कोण आहे दिसू दे.
तुम्हाला.
फक्त माईक दिसतील नाही तर चला लगेच.
हो ना, ते स्टार्ट करूया.
येस.
गिरिजा, काय सांगशील? आज खूप चांगला प्रोग्राम अटेंड केला, काय सांगशील?
नमस्कार. आज मी अकराव्या वर्धापन दिनाला आले होते अम, सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या आणि अम, एकंदर आतापर्यंतचा यांचा प्रवास, पुढची बघितलेली स्वप्न आणि आज मंचावर जे जे काही बोलणं झालं, ज्यांना पुरस्कार मिळाले, ते सगळं ऐकून खरंच खूप कौतुक वाटलंय. अम, व्यवसाय सगळे करतात, बिझनेस हा अ, लोकांनी करावा अ, अशी सगळ्यांचीच इच्छा असते, पण त्याचबरोबर सामाजिक भान ठेवून सगळ्यांना एकत्र घेऊन एक अ, प्रेरणादायी प्रवास बघता आला, ह्याचं खरंच मनापासून बरं वाटतंय.
मराठी माणसाची ही भरारी तुला कशी वाटली?
<laughs> अर्थातच अ, अ, एक मराठी माणूस अ, म्हणून मला अ, ह्याचा नेहमीच अभिमान असतो की मराठी माणूस अ, सगळ्या क्षेत्रांमध्ये प्रगती करतोय. आणि अ, आपल्याला आतापर्यंत जे नेहमी ऐकू यायचं की सर्व्हिस मेंटॅलिटी असते, नोकरी अ, कडे कल असतो, तर आता गेल्या काही वर्षांमध्ये अ, अधिकाधिक अ, मराठी व्यवसाय अ, माझ्या अ, अ, आसपास मला बघता येत आहेत आणि त्यांची प्रगती बघता येते, त्याचं खरंच अभिमान वाटतो.
गिरिजा, एक नॅशनल क्रश म्हणून तुझ्याकडे बघितलं बघताय सगळे, काय सांगशील त्या संदर्भात?
काय नाही, thank you.
सगळीकडे व्हायरल होतीयस त्या
Thank you. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे.
सरांकडे महिला उद्योजक पण आहेत, त्याचं काय बोलतात?
खूपच बरं वाटलं. तरी सुद्धा अ, अख्खा हॉल बघितला तर त्यामध्ये पाच ते दहा टक्केच महिलांची संख्या आहे. तर अ, तुमची जी सगळी असंभव स्वप्न आहेत त्यामध्ये हेही स्वप्न असू द्या की जे हजार उद्योजक आपण उभे करणार आहोत त्यातले तीस चाळीस टक्के अ, अ, महिला उद्योजक असतील, कारण सरांबरोबर काम करणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी आहेत, त्यांची पार्टनर आहेत बिझनेसमध्ये, ज्यांच्याशी माझी मगाशी ओळख झाली रत्नवल्लीजी. तर हे सगळं बघून अ, आनंद होतो आणि अधिकाधिक महिलांचं प्रमाण उद्योजकांमध्ये वाढावं अशी माझी ही इच्छा आहे.
नवीन नवीन उद्योजकांना काय सांगशील जे येऊ पाहतायत?
ऑल the best. जे काही कराल ते मनापासून करा. आणि अ, सचिनजींचं उदाहरण घ्यायचं झालं तर कुठल्याही प्रकारची पदवी नसताना, कुठल्याही प्रकारचं फॉर्मल शिक्षण किंवा मार्गदर्शन नसताना जर हा माणूस हे सगळं करू शकतो तर ह्याचा अर्थ असा नाही शिक्षण महत्वाचं नाहीये. शिक्षण महत्वाचं आहेच, पण जिद्द महत्वाची आहे, काहीतरी करण्याची इच्छा महत्वाची आहे आणि ती नक्की बाळगायला हवी.
आणि ते स्वप्न त्यांनी- त्यांनी आज ठेवलं की सर्वात मोठी युनिव्हर्सिटी.
आत्ता मगाशी चर्चा झाली तीन असंभव स्वप्नांबद्दल आणि मला खरंच उपस्थित सगळ्यांचे आभार मानावेसे वाटतात की अ, सगळ्यात मोठी शिक्षण संस्था अ, सचिन ग्रुप ऑफ कंपनीजनी, सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीजनी उभी करावी असं सर्वानुमते तयार अ, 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 मत झालं आणि याचा मला अभिमान आहे, आनंद आहे. आणि ते जेव्हा अ, साकार होईल तेव्हा सुद्धा मी नक्की नक्की यायचा प्रयत्न करेन.
Thank you.
Thank you.
Sachin sir, काय सांगाल, आजचा वर्धापन दिवस होता आणि वर्धापन दिवस
मी.
खूप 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 आनंद आणि खूप वेगळं वाटतंय की आज वेगळ्या वाटचालीसाठी आम्ही शिवजल ग्रुप आणि सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमातून गिरिजा मॅमनं आम्हाला शुभेच्छा दिला आणि त्यांनी आम्हाला अ, आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि सगळे जे आमचे गेस्ट आले त्यांचं पण सगळे मनापासून आभार मानतो. आणि जे आमचे विजन आहे, एक कोटी झाडं लावणे, पाच लाख घरं बांधणे आणि एक हजार उद्योजक तयार करणे, त्या फक्त एक हजार उद्योजकांच्या जाग्यावर एक हजार कंपनी कोलॅबरेशन करणे हा आम्ही थोडासा चेंज केला, कारण जेवढ्या कंपनी ॲड करू तेवढं आपल्या भारताला किंवा आपल्या महाराष्ट्राला खूप मोठं उद्योजकता किंवा एक सदन करता येईल. त्यासाठी आम्ही S B I group, Shivjal group आणि सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज अशा एक हजार कंपनी येऊन एक बदल घडवूया. निश्चितच जे मॅडमनं सांगितलं, गिरिजा मॅडमनं, एक शिक्षण संस्था नंबर वन किंवा ओनली वन करायची आणि ते आज आम्ही एक वचन घेतलं, त्याचं लवकरच तुम्हाला पण बोलू आम्ही की त्याचं भूमिपूजन करून त्याचं काम चालू करू.
मराठी माणूस उद्योजक होतो, सक्सेसफुल होतो या आपल्या क्षेत्रामध्ये.
धन्यवाद.
अं, नवीन येणाऱ्या उद्योजकांना काय सांगाल, काय केलं पाहिजे?
उद्योजक होणं ह्याचं पहिलं पायरी जर असेल तर उद्योजक बनण्याची इच्छा निर्माण होणं ही पहिली पायरी आहे की त्याचं भांडवल कसं होईल, मला जमल का नाही जमल, ही मनात शंका न आणता मला उद्योजक तयार व्हायचे की ज्या दिवशी तुमची मनापासून इच्छा तयार होईल त्या दिवशी तुमचं जे स्किल आहे, ज्यात तुम्हाला आळस कंटाळा ज्या क्षेत्रात येत नाही, तो जर उद्योजक तुम्ही निवडला तर शंभर टक्के त्यात सक्सेस आहे असं मला तर वाटतं.
मी नवनाथ येवले, येवले अमृततुल्यचा डायरेक्टर.
आज शिवजल ग्रुप ग्रुपचा अकरावा वर्धापन दिन आहे. या दिनानिमित्त आज टिपटॉप इंटरनॅशनल या ठिकाणी अ, त्यांचा वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मला सचिन भोसले सरांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार. आज ह्या कार्यक्रमाला अ, आलेलो असताना कार्यक्रमामध्ये भरपूर काही गोष्टी ज्या आहेत सचिन भोसलेंच्या, अजून नवीन काही गोष्टी आहेत त्या शिकायला मिळाल्या. आज अकरावा वर्धापन दिन आहे त्यांचा, अ, त्यांच्या अ, शिवजल ग्रुपचा. या ग्रुपबद्दल जर सांगायचं झालं तर शिवजल ग्रुप हा रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये ज्यांचं महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये सगळ्यात मोठं काम आहे. हा शिवजल ग्रुप फार मोठं विजन घेऊन चाललेला आहे की ज्यांचं विजन आहे की आतापर्यंत म्हणजे पाच लाख लोकांना त्यांना घरं द्यायची आहेत, जवळजवळ हजार उद्योजक तयार करायचे आहेत आणि एक कोटी झाडं लावायचे आहेत. एक कोटी झाडं नुसती लावायची नाही तर ती त्यांना जगवायची आहेत सुद्धा. हे असं एवढं मोठं छान विजन घेऊन ते चाललेले आहेत. प्रत्येक व्यावसायिकाने ज्यावेळेला ह्या ग्रुपकडे ज्यावेळेला पाहतो तर एक आदर्श ग्रुप म्हणून पाहिला पाहिजे. एका महाराष्ट्राच्या फलटण सारख्या ठिकाणावरून, छोट्याशा गावामधून हा ग्रुप सुरुवात होतो आणि भरपूर अ, मित्र असू, नातेवाईक असू यांना बरोबर घेऊन हा ग्रुप ज्यावेळेला पुढे जातो आणि प्रत्येकाच्या हिताचा ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला नक्कीच आपण म्हणतो ना की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतून त्यांचं जे कार्य आणि काम आहे त्या जोरावरती आज अकरा वर्ष झाले ते सातत्याने काम करत आहेत आणि पुढे सुद्धा ते काम करणार आहेत. पण इथपर्यंत इथपर्यंत येत असताना त्यांचा अ, उल्लेख प- प्रवासाचा मला थोडक्यात करावा असा वाटतो की ज्या वेळेला त्यांनी रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये एंट्री केली त्यावेळेला दोन लाख एकसष्ट हजारामध्ये जे एक रो हाऊस म्हणजे एक स्वतःचा बंगला, रो हाऊस हे प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की आपलं एक स्वतःचं काहीतरी घर असावं, पण प्रत्येकाला स्वतःचं स्वप्न पूर्ण करता येत नाही आणि प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण व्हावं, गरिबाचं सुद्धा घर व्हावं या दृष्टिकोनातून त्यांनी तो प्रोजेक्ट उभा केला. आणि तो प्रोजेक्ट करताना सुद्धा हे त्यांनी त्याची काळजी घेतली की हा N A T P plan सँक्शनच project असायला पाहिजे, म्हणजे जे विकणार ते लिगलच विकणार, या दृष्टिकोनातून जे त्यांनी काम चालू केलं, मला असं वाटतं की त्या लोकांनी जिथं त्यांनी घरं घेतलेली आहेत त्यांची जी दुवा आहे, त्यांच्या आयुष्यातलं जे तुमचं त्यांचं खरं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. त्याचबरोबर आज त्यांनी एक नवीन अ, गोष्टीची अनाउन्समेंट केली की त्यांना आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. आणि मला असं वाटतं की समाजासाठी देणाऱ्या व्यक्तीची ज्यावेळेला दानत असते त्यावेळेला तो समाजासाठी काही द्यायला तयार होतो.
आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा ज्यावेळेला ते आता पाऊल ठेवतील तर शंभर टक्के त्याच्यामध्ये पण ते एका उंच शिखरावरती जातील. कारण आज पाहायला गेलं तर ज्ञानदान आणि अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे शैक्षणिक क्षेत्राचा जो उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे ते त्याच्यामुळे येणाऱ्या पुढच्या पिढीला नक्कीच याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आणि जे त्यांचं स्वप्न आहे की उद्योजक घडवण्याचं, एक उद्योजक घडवला तर तो कितीतरी लोकांना रोजगार उपलब्ध करून देत असतो. त्या माध्यमातून आपण म्हणतो ना की एक चांगल्या प्रकारची एक समाजसेवा घडत असते. तर हे रोजगार निर्मितीचं पण ते जे काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे ते तो खूप छान का काम आहे. आणि ह्या का कामासाठी इथं आलो आणि हा सगळा कार्यक्रम पाहिला. त्याचबरोबर बरेच उद्योजक होते तिथं, उद्योजकांना पण एक नवीन प्रेरणा मिळाली त्याच्यामधनं की या ग्रुपकडनं काहीतरी शिकावं, आपलाही असा काहीतरी ग्रुप असावा आणि असं काहीतरी मोठं विजन घेऊन आपण पण स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी करावं, या गोष्टी युवकांना इथं शिकायला मिळाल्या. त्याचबरोबर एक नवीन व्यवसाय कसा केला जातो, व्यवसायासाठी पैसा नाही तर आयडिया फार महत्त्वाची असते आणि आयडियाने कसा बिझनेस उभा राहू शकतो याचं उत्तम उदाहरण शिवजल ग्रुप आहे आणि ते आज त्यांनी दाखवून दिलं आणि ते युवकांना पण इथं पाहायला मिळालं. असा छान उपक्रमामध्ये त्यांनी मला बोलवलं, माझा मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे.
थोडं पुढे या मॅडम.
Thank you.
हा, स्टार्ट करा.
आज या ठिकाणी मला अ, सचिन group of company, Sachin Bhosale and group of company यांनी अ, आमंत्रित केलेलं आहे त्यांच्या अकराव्या अ, वर्धापन दिनानिमित्त. त्या कार्यक्रमासाठी मी इथे उपस्थित आहे. मला खूप जास्त आनंद होतोय. त्यांनी आज अकरा वर्ष कंप्लीट केलेले आहेत आणि खूप चांगले चांगले इनिशिएटिव्ह घेऊन ते अ, पुढे जात आहेत. सक्सेसच्या नवीन नवीन लेवल्स ते क्रॉस करत आहेत. खूप युथ आहे महाराष्ट्रातलं आपलं, ज्यांना त्यांच्या ह्या इनिशिएटिव्हजमुळे मदत होत आहे आणि जी आपली आजची गरज आहे. खरं पाहिलं तर आपल्या देशाला पुढे जाण्यासाठी आपल्या युथला पुढे नेणं खूप गरजेचं आहे आणि सचिन भोसले अँड ग्रुप ऑफ कंपनीज हे अ, खूप चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन चाललेले आहेत. मला त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करायचं आहे आणि असेच इनिशिएटिव्ह त्यांनी पुढे अ, आणत राहावेत आणि अ, समाजाला आणि सोसायटीला कशी मदत करता येईल आणि सगळ्यांचं चांगलं कसं करता येईल याबद्दल मला त्यांना अ, शुभेच्छा द्यायच्यात आणि अभिनंदनही करायचं आणि असं करत राहावं अशी विनंती पण आहे.
भाकरे, मी प्राध्यापक आहे आणि मी संचालक आहे विजेंद्र करिअर अकॅडमी शेडगेवाडी येथून आलेलो आहे. तर आज शिवजल सिटी आणि शिवजल ग्रुप आणि सचिन भाऊ भोसले यांच्या ग्रुप ऑफ कंपनीचा आज अकरावा वर्धापन दिन आहे. त्यांना माझ्याकडून, माझ्या मित्रपरिवाराकडून प्रथमतः अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. सचिन भाऊ म्हणजे ओनली वन आणि नंबर वन माणूस आहे आणि आपला माणूस आहे आणि एक शेतकऱ्याचं सर्वसामान्य व्यक्तीचं असं अतिसामान्य कर्तृत्व आहे आणि एक आपल्या जवळचं व्यक्तिमत्व आहे आणि ते असे व्यक्तिमत्व आहे की जे सर्वसामान्य माणसासाठी काम करत आहे आणि त्यांचा एक आज वर्धापन दिन आहे आणि त्यांच्या जी वर्धापन आहे आणि त्यांची जी कंपनी आहे आणि त्या कंपनीचा उंची बुर्ज खलिफा इतकी नसू, बुर्ज खलिफापेक्षा हिमालय एवढी व्हावी यासाठी सदिच्छा आहे.
मोठे उद्योजक मॅक्स उद्योग समूह सर्वे सर्व आज सचिन सर भोसले ग्रुप ऑफ कंपनीजने मला आज इथं सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि आज अं, सांगायला खूप आनंद वाटतो की एक मराठी व्यावसायिक, मराठी माणूस आज ह्या लेवलला जाऊ शकतो, तर मराठी माणूस काही करू शकतो. आज जर बघितलं रिअल इस्टेटमध्ये जर बघितलं तर इथं आल्यानंतर आणि बाहेर जर बघितलं तर फक्त एकच नाव ऐकायला भेटतं, ते म्हणजे सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज. तर हा एक खूप अभिमानास्पद आहे, मराठी माणूस व्यवसाय करू शकतो हे आपण प्रत्येक व्यक्तीला सांगू शकतो. त्याचं जिवंत उदाहरण जर बघितलं तर आपल्यासमोर सचिन भोसले सर आहेत आणि त्यांचे जे काही कामं असतील, रिअल इस्टेटमध्ये कामं असतील, बिल्डर ग्रुपमध्ये जे काही कामं असतील, समाजसेवेमध्ये जे काही कामं असतील, आज त्यांच्या हातून इथून पुढं असेच समाजसेवेचे कामं घडत राहू, त्यांचा व्यवसाय दिवसेंदिवस पुढं अं, व्यवसाय वाढत जावं अशी ऐक्य प्रार्थना करतो.